नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अतिशय आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आलेली आहे. डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मचा जो काही कॅप राऊंड 3साठी स्टे मिळालेला होता, स्थगिती आलेली होती, तर आता पुन्हा कॅप राऊंड 3 संदर्भातलं वेळापत्रक शेड्यूल आलेलं आहे. कशा पद्धतीनं आहे पाहूया. या ठिकाणी बघू शकता, display of provisional vacant seats for cap round 3 ते कधी दाखवणार आहेत तर 29/11/2024 अर्थात 29 नोव्हेंबर 2024 रोजी या ठिकाणी तुम्हाला कॅप राऊंड 3साठी कोणत्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा उपलब्ध आहेत याची माहिती दिली जाईल. त्यानंतर या ठिकाणी कॅप राऊंड 3साठी तुम्हाला जो Option Form सबमिट करायचा असतो तो तुम्हाला सबमिट करायचा आहे 30 नोव्हेंबर ते 2 डिसेंबरच्या दरम्यान तुम्हाला कॅप राऊंड 3साठी Option Form भरायचा आहे. कॅप राऊंड 3चा जो निकाल आहे तो येणार आहे 4 डिसेंबर 2024 रोजी. त्यानंतर तुम्हाला जी सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस करायची असते, म्हणजे त्या कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी फ्रीज करून रिपोर्टिंग करणं वगैरे या गोष्टींसाठी वेळ असणार आहे 5 डिसेंबर ते 7 डिसेंबरच्या दरम्यान. ठीक आहे, आणि त्याच 5 ते 7 डिसेंबरच्या दरम्यान तुम्हाला कॉलेजमध्ये रिपोर्टिंग देखील करायचं आहे. ठीक आहे, आणि फायनल जो तुमचा कट ऑफ डिस्प्ले होणार आहे या अकॅडमिक इयरसाठी ते 13 तारखेपर्यंत म्हणजे 13 डिसेंबरच्या दरम्यान केलं जाणार आहे. दरम्यान आता 7 तारखेनंतर पुढचा जो टाईम असणार आहे त्यामध्ये एखाद्या कॉलेजमध्ये जर काही जागा रिक्त असतील, वॅकंट सीट असतील स्पॉट राऊंडसाठी वगैरे, तर ती प्रोसेस 7 तारखेच्या नंतर सुरू होत असते. त्यासाठी तुम्हाला त्या त्या संबंधित कॉलेजमध्ये माहिती घ्यावी लागेल. या संदर्भात ऑलरेडी आपण मॅनेजमेंट सीट कोणत्या असतात, अगेन्स्ट कॅप कुठल्या सीट असतात यावर ऑलरेडी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो पाहू शकता. बाकी इतरचे काही महत्त्वाचं अपडेट असेल ते वेळोवेळी तुम्हाला कळवलं जाईल. ही PDF file मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर केलेली आहे, तिथं जाऊन सविस्तर बघू शकता. ज्या दिवशी Option Form सुरू होईल त्या दिवशी देखील काही महत्त्वाच्या सूचना दिल्या जातील, कारण काही विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलेलं आहे, काही विद्यार्थ्यांना मग नवीन कॉलेज घ्यायचं का, डी फार्म बी फार्ममध्ये कन्फ्यूज स्टुडंट आहेत, यासाठी सविस्तर व्हिडिओ 1-2 दिवसामध्ये बनवलं जाईल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी डिप्लोमा इन फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.